हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आलाय. सावी आणि धैर्य यांच्या नात्याची आता ही कथा आणि या नात्याची परीक्षा अजून देखील अशीच चालू आहे. धैर्याचं नाटक थांबत नव्हतं आणि आता धैर्याचा खरा चेहरा हा सावीसमोर येत आहे. खरं तर सावीला अजूनही खात्री होती की या सगळ्या गोष्टींमागे काहीतरी वेगळं आहे, पण यामागे धैर्याचा प्लॅन आहे आणि यातले काही मुजुमदार मंडळी देखील साथीदार या प्लॅनमध्ये सहभागी आहेत हे आता तिला समजणार आहे. खरं तर इरा आणि धैर्य यांचं नातं काय आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण ही बाजू देखील पटवून देण्यासाठी धैर्य सावीसोबत खोटं बोलत होता आणि शेवटी तो तिला घरात थांबवून घेत होता. त्याला प्रेमाचं नाटक करून भाऊ आणि सावी या दोघांचाही माज उतरवायचा होता. त्याचबरोबर सावीला घरातून बाहेर काढून इराबरोबर संसार सुरू करायचा होता आणि आता त्याच गोष्टी मंडळी पुढे घडत आहेत. खरं तर सावी ज्यावेळेला खाली येते त्यावेळेला ती बघते की धैर्य आणि इरा एकमेकांच्या मिठीत असतात. सावीला बघून ते दोघे वेगळे होतात. त्याच वेळेला सावी खूप चिडलेली असते. सगळं हे डोळ्यासमोर होताना बघून तिचा पारा चढतो आणि ती इरावरती चालून जाते. इरावरला हात कानफाटात मारायला जाते तोपर्यंत धैर्य तिचा हात पकडतो आणि सावी या सगळ्याबद्दलचा जाब धैर्य आणि इरा या दोघांनाही विचारत असते, पण धैर्य काहीच सांगायला तयार नसतो आणि आता धैर्य त्याचे खरे रंग दाखवायला सुरुवात करतो. तो म्हणतो की याचा तुझा काहीही संबंध नाहीये, माझं इरावरती प्रेम आहे आणि तिच्यासोबतच पुढे मला संसार करायचा आहे. हे ऐकल्यावर सावीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती रडायला लागते. हे सगळं तुम्ही माझ्यासोबत का केलं असा जाब ती धैर्याला विचारायला लागते, पण आता तिचं यापुढे काहीच चालणार नसतं. मग धैर्य शेवटी तिला हाताला पकडतो आणि घराबाहेर ओढत आणतो आणि या घरात आता पाऊल ठेवायचं नाही, तुझा आणि भाऊंचा दोघांचाही माज उतरवण्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे आणि याचा मला आनंद आहे. खरंच धैर्याला या सगळ्या गोष्टींबद्दल जरासुद्धा पस्तावा नसतो. हीच गोष्ट सावीला खात असते. आता या सगळ्या गोष्टीतून सावी पुन्हा कशी नव्याने उभी राहणार आणि धैर्याला लढा देऊन मुजुमदारांना कसं तिच्या पायाशी आणणार हे पाहणं रंजक ठरणार आहे आणि हे एक ना एक दिवस नक्की होणार एवढं मात्र खरं आहे. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.